रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच आर बी आयची शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा केलेली आहे. कुठलीही संपत्ती तारण न ठेवता मिळणार दोन लाखाचे कर्ज. हे या योजनेमुळे बहुतांश शेतकरी कर्जाचा लाभ घेऊ शकतात. आर बी आयच्या मॉनिटरी पॉलिसी कमिटीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. भारतीय रिझर्व्ह बँकेने शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा केली आहे की केंद्रीय बँ बँकेने शेतकऱ्यांसाठी कॉलेटरल फ्री लोनची मर्यादा वाढवली आहे. आता शेतकऱ्यांना दोन लाख रुपयापर्यंत कर्ज विनातारण मिळणार आहे. यापूर्वी ही मर्यादा एक लाख साठ हजार ला होती, जी आर बी आयनं दोन हजार एकोणीस साली वाढवली होती. पाच वर्षानंतर आर बी आयनं घेतलेला हा निर्णय शेतकऱ्याच्या दृष्टीने मोठा दिलासादायक मानला जात आहे. आता ज्या शेतकऱ्यांना दोन लाख रुपयापर्यंत कर्जाची आवश्यकता असेल ते कोणतीही मालमत्ता गहाण न ठेवता कर्ज मिळू शकतात. त्यासाठी ओळख आणि अन्य कागदपत्राची पूर्तता करावी लागेल. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या या घोषणेमुळे छोट्या आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. या योजनेमुळे बहुतांश शेतकरी कर्जाचा लाभ घेऊ शकतात. आर बी आयच्या मॉनिटरी पॉलिसी कमिटीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. काय असतं कॉलेटरल फ्री लोन, ते आपण बघू. कॉलेटरल फ्री लोन हे असं कर्ज आहे ज्यामध्ये तुम्हाला कर्ज घेताना कुठलाही ठेव जमा करावी लागत नाही. सर्वसाधारणपणे कर्जाचे दोन प्रकार आहेत. प्रथम असुरक्षित कर्ज म्हणजेच वैयक्तिक कर्ज, क्रेडिट कार्डवरील कर्ज, ज्यामध्ये तुम्हाला कोणतीही सुरक्षा जमा करण्याची गरज नाही. दुसरे म्हणजे गृहकर्ज, कार कर्ज, सुवर्ण कर्ज म्हणजे गो गोल्ड लोन, व्यवसाय कर्ज यासारखे सुरक्षित कर्ज ते घेताना बँक तुमच्याकडून सुरक्षा घेते. आता ही सुरक्षाही दोन प्रकारची आहे. पहिली प्राईम आणि दुसरी कॉलेटरल सुरक्षा. कर्जदार कर्जाची परतफेड करण्यास असमर्थ असल्यास बँक ती ठेव विकून त्याचे पैसे काढते. कुठून आता कुठून घेऊ शकता कॉलेटरली फ्री लोन? तर खाजगी आणि सरकारी दोन्ही बँकेकडून कॉलेटरल फ्री कर्ज घेतलं जाऊ शकतं. यासाठी दहा पॉईंट पन्नास टक्क्याहून अधिक व्याजदर, कोणत्याही मालमत्तेची हमी न देता तारणमुक्त कर्ज दिलं जातं. तर असल्या प्रकारचं हे लोन आहे. खाजगी आणि सरकारी दोन्ही बँकेकडून कॉलेटरल फ्री कर्ज घेतलं जाऊ शकतं. यासाठी दहा पॉईंट पन्नास टक्क्याहून अधिक व्याजदर यासाठी आहे. कोणत्याही मालमत्तेची हमी न देता हे तारणमुक्त असं कर्ज दिलं जातं. म्हणजे खाजगी बँका आणि सरकारी बँका म्हणजे State Bank of India, Bank of Baroda यासारख्या बँकेकडून आपण कॉलेटरल फ्री कर्ज घेऊ शकतो. याची जी मर्यादा आहे दहा पॉईंट पन्नास टक्क्याहून अधिक व्याजदर याच्यामध्ये आहे. या कोणत्याही मालमत्तेची हमी न देता तारणमुक्त हे कर्ज आहे.